अग्नितत्वाचा प्रकोपाने जास्तीत जास्त काय काय होऊ शकतं?
पहिली गोष्ट म्हणजे पैसा, दुसरं म्हणजे कॉन्फिडन्स पण.
हम्म. हम्म.
फायर म्हणजे काय आहे? कॉन्फिडन्स पण आहे. त्याच बाजूला झोन आहे, दक्षिण आणि आग्नेय, तिथं कॉन्फिडन्सचा पण झोन आहे. काही लोक बघा, नॉलेज खूप असतं त्यांच्याकडे, शिक्षण खूप चांगलं झालेलं असतं, पण ते प्रकट होण्याचं किंवा प्रेझेंट करण्याचं आत्मविश्वासाची कमतरता त्यांच्यात दिसून येते.
हम्म. हो हो. बरोबर.
कॉन्फिडन्स नसतो, भीती वाटते त्यांना. तर त्यांच्यासाठी सुद्धा आग्नेय दिशा जर ऍक्टिव्हेट असेल त्यांची, बल्ब लावून म्हणा, स्वस्तिक लावून किंवा त्या दिशेला लाल गुलाबी रंग जे आहे ते लावल्याने कॉन्फिडन्स त्यांचा वाढताना दिसून येतो.
हम्म.
मग डिसिजन घ्यायला अडचण येत नाही.
अडचण येते.
पहिले तर जे काही आहे, जसा तुमचा प्रश्न आहे की इम्बॅलन्स असेल Agni Tatva तर काय अडचण येते, तर आर्थिक अडचण.
बरोबर. हम्म.
कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारा व्यक्ती असू द्या, पण Agni Tatva डिस्टर्ब तर त्याला आर्थिक अडचण येणार, एक्सपेन्सेस जास्त वाढतील, पैसा टिकत नाही ही त्याची कंप्लेंट राहील, सेव्हिंग होत नाही माझी ही त्याची कंप्लेंट राहील, गुंतवणुकीला अडचणी येतात, तर ते तिथं दिसतं.
बरोबर. हम्म.
म्हणून Agni Tatva बॅलन्स केलं, पैसा आला की कॉन्फिडन्स आपोआप येतो.
आपोआप येतो.
तर मग कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी आणि पैसा टिकवण्यासाठी Agni Tatva आणि अग्नितत्वाच्या बाजूचं म्हणजे दक्षिण आणि आग्नेय दोन्हीचा मधला जो भाग आहे तिथं ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.